सकाळचे जीवन पहा. मी Nagnath Kendre. सकाळी माझ्या मराठी ब्लॉगमध्ये गायला वासरू पियत आहे. आता वासरू छानपणे पियत आहे गायला. पाखराचा किलबिलाट आहे. सूर्योदय थोड्याच वेळात होणार आहे. थंडगार हवा सुटलेली आहे. सौम्य वातावरण, फ्रेश वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात मंजूळ हवा, भरपूर शुद्ध हवा, ऑक्सिजन. शेतकऱ्याचं खेडेगावाकडे ग्रामीण जीवन कसं असतं पहा. सकाळ पहाट झालेली आहे. पाखराचा किलबिलाट चालू आहे. सकाळची ऊब घेत आहे, शेकोटी घेत आहे. मस्त थंड याच्यामध्ये असा शेकाटा घेतला जात आहे. ऊब पहा, शांत वातावरण. कुत्रे असे खेळत आहेत पहा. शहरामध्ये कोंबड्यासारखं मुंग्यासारखं दाटणीत राहण्यापेक्षा असे शेतकरी जीवन, गावाकडे फ्रेश जीवन, आनंदी जीवन या मराठी ब्लॉगमध्ये मी सांगत आहे. सकाळच्या थंड वातावरणामुळे कुत्रे पळत आहेत, खेळत आहेत, पाखरे आकाशात उडत आहेत. सूर्योदयाची सोनेरी किरण आता तांबडं फुटून असं सूर्योदय होतो असा भास होत आहे. सकाळी शुद्ध हवा आहे. पशुपक्ष्याशी सानिध्य, प्राण्याशी सानिध्य. सकाळचं वातावरण आनंदमय जीवनासाठी सुखी असतं, निरोगी असतं, आनंदीमय जीवन असतं. शहरातल्या कोंबड्याच्या जीवनासारखं हे जीवन फार चांगलं आणि आनंदमय असतं.
पाखरं सकाळी कशी आलेली आहेत पहा. आता कशी पाखरं उडतात पहा.
बघा निसर्गाचा सानिध्य. सकाळचं माझं गावाकडील मराठी ब्लॉग. शेतकरी पुत्र आहे मी Nagnath Kendre. माझं जीवन सकाळचं कसं चालू होतं, माय डेली रुटीन आणि माझी सकाळची lifestyle काय असते हे दाखवत आहे.
सकाळचं गोंडस जीवन वातावरण.
पशु पक्षी अशी असं दूध काढणं, हे करणं. बघा किती सानिध्य आणि वातावरण चांगलं आहे. वासरू कसं हमरत आहे दूध पिण्यासाठी, कसं आतुर झालेलं आहे बघा. सोडतोय आता मी त्याला, कसं झळत उड्या मारतं गाईच्या अमृतधारा पिण्यासाठी. बघा आता दूध पिण्यासाठी वासराला सोडत आहे. बघा आता पिण्यासाठी आता दूध काढायचं आहे. गाईला सकाळी सकाळी आहार खाद्य ठेवला जात आहे. आता दूध काढायचं आहे. सकाळी शेतकऱ्याचं जीवन असं चालू होतं खेडेगावाकडे. या मराठी ब्लॉगमध्ये मी दाखवत आहे शेतकरी जीवन. नुकताच आता सूर्योदय झालेला आहे. मनमोहक असे दृश्य आहे. बघा सूर्योदय झालेला आहे. सूर्याचे कोवळे किरण, असं आनंदीमय जीवन असतं खेडेगावाकडलं. हे आता दूध काढलेलं आहे. ताजं ताजं दूध आहे गाईचं, देशी गाईचं, देशी नसलचं. हे दूध आरोग्यासाठी चांगलं असतं. शुगर होत नाही, डायबिटीज होत नाही, कुठलंही आयुष्य वाढतं, सुंदरता वाढते, चेहऱ्यावर तारुण्य टिकतं. हे बघा मराठी ब्लॉगमध्ये मी खेडेगावातील शेतकरी जीवन सकाळपासून कसं असतं ते दाखवत आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, युवापर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतीकडे वळा. शेतीपासून आता दूर जात आहेत. शेतीशिवाय पर्याय नाही, पशुपालनाशिवाय, शेतीशिवाय अन्न मिळत नाही, पशुशिवाय दूध मिळत नाही, यंत्राद्वारे दूध तयार होत नाही. दुधासाठी पशुच पाहिजे, गाय म्हैस वगैरे, आणि अन्नासाठी फळासाठी शेतीच पाहिजे. आता हे दुसऱ्या गायचं, तिसऱ्या गायचं दूध काढत आहे. आता हे वासरू पित आहे, ह्या गायचं सुद्धा दूध काढत. कसं पाना सोडण्यासाठी खुंदके मारत आहे गाईला वासरू. तिकडं चुलत भावाचं शेत आहे, चुलत भाऊसुद्धा दूध काढत आहे सकाळी सकाळी. बघा शेतकऱ्याचं सकाळी ब्रेकफास्ट कसं असतं. खरं आनंदमय आणि शेतकरी जीवन. याला म्हणतात शेतकरी जीवन, ओरिजिनल जीवन, आनंदमय जीवन, सुखी जीवन. सकाळी सूर्योदयाबरोबर देशी गायचं प्युअर दूध पिणे, आनंदाने राहणे, आयुष्य वाढणे, निरोगी राहणे, व्यायाम करणे. व्यायामामुळे शेतकरी सतत निरोगी राहतो. असं आनंदीमय मस्त जीवन, आनंद, असं सुखी आनंदी जीवन जावो. आनंदाचे क्षण क्षण, आनंदाचे क्षण क्षण, आयुष्याचे क्षण क्षण आनंदाने जगावे, निरोगी राहावे. निरोगी काया निरोगी माया, कष्टाचे फळ घाम गाळूनी कष्ट करून मातीत आनंदाने जगावे, आनंदाने राहावे. जीवनाच्या क्षणाक्षणाचा आनंद लुटावे, मन भरोनी मन भरोनी आनंदाने गावे. मातीशी नाळ जुळूनी पशुपालनाशी जीवन जगावे, आनंदीमय क्षण जगावे, क्षणोक्षणी जगा. आनंदाचे क्षण हे क्षण सतत आरोग्यदायीसाठी सतत प्रसन्न राहावे, सुखी जगावे, सुखी खावे, निरोगी काया ठेवावे, विषमुक्त अन्न खावे, शुद्ध फळं रस खावे, भाजीपाला रानभाज्या खावे. शहरात कोंबड्यासारखं कोंडल्यासारखं राहून बंदिस्त राहण्यापेक्षा ग्रामीण खेडेगावाकडे शेतीशी नाळ ठेवावी, मातीशी नाळ ठेवावी, शेतीत पशुपालनाशी सांगड असावी, सुखमय जीवन जगावे, निसर्गाच्या सानिध्यात राहावे. निसर्ग हाच जन्मदाता आहे. निसर्गाशी सांगड घालून निसर्गाशीच आनंदाने जगा, आनंदानेच राहावे. मनोमनी प्रसन्नता ठेवावी, क्षणोक्षणी आनंदाने जगावे. बळीराजा ही तुझी जीवनगाथा, कष्टासोबत आनंद राहे. तुझ्या चेहऱ्यावर कधी दुःख ना दिसे. दुःख तू कुणाशी नाही दाखवते, दुःख कुणाशी नाही सांगते. सतत प्रसन्न ठेवूनी कष्ट करुनी आशाने जगतो. निराशा कधी तुझ्या पदरी नाही. सतत आनंदाचे क्षण तुझ्या क्षण मनोमनी सध्या तुझ्या आनंदाने उत्साही. जगाचा तू धनी, जगाचा पोशिंदा, जगाचा अन्नदाता. निराशा तुझ्या मनाशी उराशी कधी नाही, दुःख तुझ्या चेहऱ्यावर कधी दिसत नाही. या मराठी ब्लॉगमध्ये मी शेतकऱ्याचे एक गाणं, जीवनगाडा, शेतकरी कृषी जीवनगाडा दाखवत आहे. पशु पक्षी निसर्ग सानिध्य किती सौंदर्य असते. सकाळची पहाट, ग्रामीण भागातील सूर्योदय कसा असतो हे मी दाखवत आहे. यामध्ये ब्लॉगमध्ये माझं सर्व डेली रुटीन लाईफ किंवा माझी लाईफस्टाईल दाखवत आहे. शेतकऱ्याचा मी पोरगा आहे, उराशी स्वप्न बाळगून मात रात्रंदिवस राब राबतो कष्ट करून या अनवाणी पायाने उघड्या हाताने धरणी मातेशी मातेशी राब राबून कष्ट करून फळ अन्नधान्य पिकतो. काळ्या मातीतून सोने उगवतो, मोत्यासारखे शुभ्र पांढरे ज्वारीचे दाणे, ज्याची भाकरी भरून पोटाची भूक भागते. पोटाची भूक, कष्टाच्या भाकरीची काय किंमत असते आम्हास कळे. आम्ही शेतकरी पुत्र, आम्ही धरती पुत्र. हा माझा मराठी ब्लॉग, मी माझा जीवनगाडा दाखवत आहे. कृषी मध्ये खूप पैसा आहे. कृषी जोडधंदा आहे. पशुपालन, गायपालन करून आनंदी जीवन, मोकळ्या हवेतील जीवन, बिनधास्त जीवन जगण्याचं आमचं एक तंत्र आहे. पारंपरिक पद्धतीने आम्ही आमचं जीवन जगतो आणि निरोगी राहतो, आनंदी राहतो. सतत हसत खेळत, आमच्या चेहऱ्यावर कधीच दुःख दिसत नाही, सदा हास्य दिसते. हास्य हेच जीवनाचे एक आनंदमय अमृत आहे. हास्यच हास्य, आनंद, उत्साह, चेहऱ्यावर टवटवीपणा, चेहऱ्यावरील प्रसन्नता आपले सर्व संपत्ती सांगते. पैसा आपल्याकडे किती आहे, पैसा किती कमवतो याला महत्त्व नाही. आपल्या चेहऱ्यावर आनंद किती आहे, आपण आनंदी आयुष्य किती जगतो आणि आपलं आरोग्य किती निरोगी आहे याच्यावर हीच सर्व संपत्ती आहे. जीवनाचा क्षणक्षण आनंदाने घेणे हेच आपली कमाई आहे. आनंदीमय जीवन जगा, आनंदी राहा. सर्व शेतकरी बांधवांना सांगतो, शेतकरी बांधवांनो, तुम्ही खरे अन्नदाता, खरे जगाचे पोशिंदा आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. कर्ज होत असेल कर्जाचा ताण घेऊ नका, कुठले वाईट विचार करू नका, सतत आनंदाने राहा. सूर्य उगवतो आणि पुन्हा उगवतो. आनंदी जीवन जगायचे.